गोकुळचे संचालक विश्वास नारायण पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कृष्णात कोंडिबा पाटील, चेअरमन, विश्वास नारायण पाटील दूध संस्था पासार्डे, संस्थापक शंभू महादेव दूध संस्था पासार्डे.
दख्खनचा ज्योतिबा म्हणून वाडी रत्नागिरीच्या ज्योतिबाचं एक अनन्यसाधारण महत्त्व महाराष्ट्रात आणि देशभरातल्या सर्वच भाविकांच्यामध्ये आहे. त्यामुळे याच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे काही प्राधिकरण मंजूर करण्यात आलेलं आहे, विशेषतः या विभागाचे आमदार सन्मान्य विनय कोरे साहेबांनी सुद्धा खूप चांगला पुढाकार त्याच्यामध्ये घेतला आहे. त्या सगळ्यांच्या माध्यमातून जे लाखो भाविक या ठिकाणी येत आहेत त्यांच्या सोयी सुविधा या सगळ्यांसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचा आराखडा आपण करतो. आराखडा करत असताना स्थानिकच्या नागरिकांना असेल, प्रशासन असेल, सगळ्यांनाच विचारात घेऊन केला जाईल. या सगळ्याची सुरुवात आता होते. त्यामुळे निश्चितपणानं सगळ्यांचा विचार, सगळ्यांच्या सोयी आणि भविष्यातला या परिसराचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं विकास होण्याच्या दृष्टिकोनातून या विकास आराखड्याला किंवा प्राधिकरणाच्या संपूर्ण कामाला खूप महत्त्व आहे. ज्योतिबाकडं आज लाखो भाविक येत असतात आणि सगळ्याच लोकांच्या मनामध्ये एका बाजूला देवाविषयी श्रद्धा असते आणि दुसऱ्या बाजूला आपल्या सगळ्यांच्या प्रगतीसाठी सुद्धा खूप आशीर्वाद मागत असतो. पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यातल्या सर्वांगीण प्रगतीसाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं वेगवान अशी प्रगती व्हावी, या जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद आणि उत्साहाचे क्षण यावेत, अशासाठी निश्चितपणे आपण प्रार्थना करतो.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.